Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर मी प्रिया आणि स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, मी दररोज संध्याकाळी वॉकिंगला जात असते. तर त्याचप्रमाणे मी आज पण वॉकिंगला गेलेली आणि बरेच दिवस असं निरीक्षण करून करून आजच नेईन उद्याच नेईन असा विचार करून आज शेवटी मी करवंद काढली झाडावरची. त्याआधी काही दिवस अशी छोटी छोटी होती, म्हटलं छोटी छोटी नेण्यात काही अर्थ नाही. आता या वेळेला थोडी मोठी झालेली आणि मग ती जरा पिकलेली दिसायला लागली ना की मी इतका ठेचा त्यांचा चांगला होत नाही. तर मग म्हटलं जरा आताच म्हणजे त्यातल्या त्यात बरी आहेत, कडक कडक आणि हिरवीगार, तर काढून घेतलेली. आणि बघा हिरव्या हिरव्या पानांतून तुम्हाला इतके काही दिसणार नाहीत करवंद, पण भरपूरच होती. आणि पूर्ण इथला एरिया आहे ना तो बघा रस्त्याच्या कडेचा तुम्हाला दिसतच असेल, पूर्ण हा करवंदांचीच झाडं आहेत बघा ही जी आहेत ती, आणि भरपूरच आहेत. तर आज असंच मनात आलं की आज करवंदांना आपण म्हणजे करवंद घेऊच, जरा घरी जायला दहा पंधरा मिनटं जरा वेळ झाला तरी चालेल. तर बघा आता जवळजवळ ही वेळ मला तर वाटते साडेपाच नाही साडेपाचची नाही पावणे सहा सहाची वेळ असेल. आणि आम्हाला साडेपाचला निघतो ना आम्ही, मग साडेसहा पावणे सात वाजेपर्यंत मग आम्ही घरी आलेलो. आणि इकडे बघा आम्ही करवंद काढून आता सध्या घरी आलेलो आणि बराच वेळ झालेला डायरेक्ट. मग त्याच्यानंतर मी काहीच शूट केलं नाही, डायरेक्ट भाकरी वगैरे करून झाल्या. आणि इकडे मग मी जेव्हा गेलेली ना तेव्हा यांनी मुलांनी खूपच ओट्यावर पसारा करून ठेवलेला, मॅगी चहा वगैरेची भांडी. तर पहिल्यांदा भाकरी बनवून घेतली आणि एकीकडे भाजी बनवत ठेवलेली आणि मग जी होती ती भांडी पण पूर्ण घासून घेतली. तशी जास्त करून मॅगी वगैरे मुलं काही खात नाही, पण आज कसं त्यांच्या मनात आलं काय माहिती, मी घरात पण आणून ठेवलेली नव्हती, दुकानातूनच जाऊन त्यांनी आणून बनवून सर्व डिशा वगैरे पसाराच मांडून ठेवलेला इथं ओट्यावर. तर बघा तुम्हा इथे भांडी पण माझी घास घासून झाली आणि साईडला दिसत असेल गॅस चालू होती, गॅसवर भाजी होती आणि माझ्या भाकरी वगैरे सर्वच करून झाले या वेळेला. कारण आता मला जरा जास्त वेळ काव्याच्या अभ्यासाकडे द्यायचा होता. तिचा सध्या आता एक्झाम चालू आहे त्याची आणि तिचा अभ्यास घ्यायचा, आता सध्या माझं लक्ष तिच्या अभ्यासाकडेच जास्त आहे म्हणून. आणि ती पण बोलत होती, मम्मा मी जे क्वेश्चन पाठ केलं त्यांचा आन्सर तू माझ्याकडून घे, म्हणजे बोलून मग मला म्हणजे त्यातल्या त्यात सोपं पण पडेल. आणि मी नेहमीच घेत असते तिचा अभ्यास, पण आता जरा परीक्षा पण जवळ आले त्याच्यामुळे मग तिची जरा जास्तच घालमेल चालली जीवाची तिच्या. आणि इतर मुलांसारखी नाही ती, ती जरा अभ्यासाचं जास्तच सिरियसली घेते. आणि म्हटलं घेईन मग तुझा अभ्यास, पहिल्यांदा मला जेवण वगैरे आवरून घेऊ दे. तर बघा इथे माझी भाजी पण आता जवळजवळ होत आलेली आणि या भाकरी भाकरी पण करून झालेल्या. आणि मग जेवण वगैरे आवरून झाल्यानंतरच मग मी बसलेली बघा तिचा अभ्यास घेण्यासाठी इथे.
आणि जियांश तुम्हाला गाड्या दिसतच असतील, तो पण इथेच खेळत होता. तर त्यानंतर मग तो गेलेला रूममध्ये आणि मग इकडे मी तिचा अभ्यास घेत होते. तिने जे क्वेश्चनचे आन्सर पाठ केलेले ते मी तिचे घेत होते पाठांतर. तसं पण ती म्हणजे इतर वेळेस तिचं तिचा अभ्यास करतच असते, पण कसं आपण पण जरा लक्ष दिलं का मग त्यांना पण अभ्यासाचं महत्त्व कळतं. जर आपण बोलले की जा तुझा तू कर आणि मग तू लिही जसं तुला येईल तसं पेपरमध्ये, तर मग त्यांचा पण इतका इंटरेस्ट राहत नाही अभ्यासात, मग ती पण इतकं काय मनावर घेत नाही. म्हणून मग मी जरा वेळ तिच्यासोबत घेतला तिचा अभ्यास आणि बऱ्यापैकी तिचे म्हणजे क्वेश्चनचे आन्सर झालेले पाठांतर. हे बघा, मग त्यानंतर काही शूट केलं नव्हतं मी, कारण इतकं काही शूट करण्यासारखं पण नव्हतं. जेवण वगैरे सर्वच आवरून झालेलं आणि मग तिचा अभ्यास घेऊन झाल्यानंतर मग मी पण जरा झोपलेली, म्हणजे जरा म्हणजे रात्रभर झोपलेली, पण काही शूट नव्हतं केलं त्यानंतर. आणि ही आहे या वेळेला दोन्ही मुलं, हा आजचा व्लॉग आहे त्याच्या पुढचा सकाळचा. या वेळेला मुलं दोन्ही पण शाळेत गेलेली आणि मग त्यानंतर माझी कामं वगैरे आवरून जो कालचा अर्धवट काम राहिलेला तो पूर्णच करायला घेतलेला मी. ही जी करवंद आणलेली ना, ती मला वाटलेलं एक कॅमेऱ्यात दिसत असतील, पण तो म्हणजे असं साय मागून काही दिसत नाही ना की म्हणजे पातेला दिसतंय की नाही तो करवंदांचा, तर मला वाटलं दिसत असेल, पण असो. करवंद साफ करत होते मी इथं, जी आणलेली ती स्वच्छ धुवून घेतली पाण्याने, ज्यात त्याचा जो काही चीक वगैरे लागलेला असतो किंवा चुकून आपल्याकडून करवंद काढताना पानं वगैरे आलेली असतात, तर ती सर्व मी साफ करून घेतली. आणि जे देठं वगैरे असतात ना त्यांची करवंदांची, ते पण काढून घेतले, जेणेकरून मग जो मी ठेचा करणार होती या करवंदांचा, मग त्याला अशी कडवट चव नको यायला म्हणून. आणि बियांची पण थोडीशी अशी कडवट चव असते, कारण एकदम कोवळी कोवळी पण ती मग इतकी काही खास नाही लागत, आणि जरा मोठी झाली की मग त्याच्यात बिया होतात, मग त्या एकदम थोडी अशी कडवट कडवट चव लागते. आणि त्याच्यात पण जर ही करवंदांचे जे देठं असतात ना त्यांच्यामुळे मग अजूनच कडवट वाटेल, म्हणून मग ती काढून घेतली सर्व बघा. आणि मग आलेली इकडे बाहेर, बाहेर आमचा पाटा वरवंटा असतो, तर तो पण आता पापडांच्या वेळेला जे गोळे चे बघितलंच असेल तुम्ही तो पापडांचा व्लॉग माझा, ते चेचण्यासाठी पाटा पण साफ केलेला होता. मग त्या त्याला थोडासा अजून साफ केला आणि मग त्याच्यावरच ही करवंदांचा ठेचा करायचा विचार केलेला बघा. सर्व करवंद स्वच्छ धुवून झाल्यानंतर मग थोडी थोडी करून इथे मी सर्व अगोदर ठेचून घेतली आणि उडत पण होती ती, त्याच्यामुळे मग सर्वच एकदम घ्यायला नव्हती जमत ठेचायला, तर थोडी थोडी करून सर्वच करवंद ठेचून घेतली. आणि हे ठेचताना मला आठवण आली लॉकडाऊनची. लॉकडाऊनमध्ये असे काही ना काही आपले इकडे गावातल्या गावात उपद्व्याप खूपच केलेत हे करवंदांचे किंवा आंब्यांचे बरेच, म्हणजे जेवढा आपला रानमेवा होता ना तो सर्वच एन्जॉय केलेला आहे ह्या लॉकडाऊनमध्ये.
खूप आठवण आलेली आहे. आणि यावेळेला म्हणजे जेव्हा लॉकडाऊन होता ना तेव्हाच का जियांश माझ्या पोटात होता, प्रेग्नेंट होते मी तेव्हा. आणि त्यावेळेला तर ही जी करवंद, आंबे, जांभळं, बोरं ही खूपच म्हणजे मी घरातच राहत नव्हते जास्त, म्हणजे अशी जेवढा बाहेर बरंच काय काय खाल्लं. आणि त्यावेळेचं तर तुम्हाला माहितीच आहे, ज्यांनी ज्यांनी जी रेसिपी नसेल बनवली ती पण ट्राय करून म्हणजे घरच्या घरी बसून बसून सर्वच ट्राय केलेलं. म्हणजे शाळा वगैरे सर्वच बंद होते, त्याच्यामुळे सर्वच रेसिपी आणि हे केक वगैरे हे सर्व मी तर केक तेव्हाच बनवायला शिकलेली. म्हणजे बरेच पदार्थ जे येत नव्हते ना ते लॉकडाऊनमध्ये शिकलेली म्हटलं तरी चालेल. तर सध्या ते राहू दे. इकडे बघा, हा माझा जेवढी करवंद घेतलेली ती सर्व ठेचून घेतली मी आणि त्याच्यातच एक चमचा तिखट आणि साखर दोन चमचे घेतलेली आणि किंचित पाव चमचा असा मीठ घेऊन पुन्हा ते सर्व वाटून घेतलं, जेणेकरून मग खूप छान अशी टे चव येते त्याला, आंबट गोड तिखट अशी. आणि बघाच तुम्ही करून जर नसेल बनवलं तरी. आणि हा खलबत्त्या किंवा मिक्सरमध्ये बनवण्यापेक्षा अशी पाट्यावर बनवली नाही की मग त्याची काय चव सांगू तुम्हाला मी, एक नंबरच लागते. आणि चपाती भाकरीसोबत नुसती पण, आणि मी तर चपाती भाकरीसोबत नाही नुसतीच खाल्लेली ही. आणि हा ठेचा एकदम बारीक करायचा नाही, असा जरा चरबरीतच ठेवायचा, जेणेकरून मग मध्येच असं थोडा चावायला आला की मग अजूनच छान वाटते. तसं पण ही कामं करायला म्हणजे इतकं आपण जसं पण नेहमी मिक्सरमध्येच वाटण करत असतो, ही कधीच तरी असं हे वाटण वाटायला किंवा कधी कधी अशी तिलाची चटणी वगैरे मी पाट्यावर करत असते आणि खूप छान टेस्ट येते तिला पण. आणि हे सर्व म्हणजे ही चव अनुभवण्यासाठी जी जुन्या बस्ती हे पाटं जातं सर्व म्हणजे असायलाच हवं घरात. जातं नाही आमच्या घरात, पण हे पाटं आहे, मी ते जपूनच ठेवते. म्हणजे कसा कधी पण उपयोगी येतं जेव्हा लाईट वगैरे नसतील किंवा आता मध्ये मध्ये अशा लाईट पण नसायच्या, पावसाळ्यामध्ये नसतात, तर कधी कधी अशी याच्यावर चटणी वगैरे करून चांगली लागते. तर बघा इथे टेस्ट पण करून बघितलेलं मी, मस्तच अशी आंबट गोड टेस्ट होती. त्यानंतर मग दुपारचं जेवण वगैरे आवरून झालं आणि मुलं झोपलेली या वेळेला. तर म्हटलं नाही, काव्या झोपलेली मला तर वाटतं, जियांश नव्हता झोपला, त्याची अशीच मध्ये वळवळ वळवळ चालूच होती, खेळत होता तो. तर म्हटलं मग जरा ब्लाउजांचंच काम करून घेते मी. दोन ब्लाउजं होती ही स्टिच करायची होती, तर त्यांची कटिंग करून घेतली. बघा इथे हा माझा हा आहे ना तो माझ्या बहिणीचा आहे आणि दुसरा तो तिकडे दिसतोय ना तो येलो कलरचा, तो माझ्या बहिणीचा ब्लाऊज, आत्याचा ब्लाऊज आहे. तर तेच कट करायचे होते मला आणि वेळच मिळत नव्हता. ही ब्लाऊजं भाऊबीजेची आहेत त्यांची आणि त्यांनी त्याच वेळेला लगेचच आणून दिलेली माझ्याकडे. पण बघा किती महिने झाले आणि मला वेळच मिळत नाही आणि त्यांना दुसरी करून पण कुठून शिवून घ्यायचं नसतं. तर म्हटलं मग असू द्या. आणि मग आता वेळ मिळाला तर म्हटलं शिवून ठेवते जसं एक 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 एक. आणि एक सोफ्याचं तर एक कप म्हणजे बेडचा एक कोपरा एक साईडचा तर पूर्ण हे असंच ब्लाऊज साड्यांनीच भरलेलं आहे. आता म्हटलं जरा जरा एक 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 रोजचं शिवीत जाईन. आणि आता मला सध्या क्लिनिंगचं पण काम घ्यायचं आहे, जशी गुढीपाडवा आता येतच आहे, माहितीच आहे तुम्हाला, तर त्याची साफसफाई करायला घ्यायची होती. पण ती म्हटलं संध्याकाळी बघेन मी, आता सध्या हे कट करून ठेवते. ब्लाऊज कट करून ठेवली ना का मग शिवायला इतका वेळ लागत नाही, मग पटकन शिवून होतात कट केलेली दिसली की मग.
तर बघा, इथे मी या ब्लाऊजची पण कटिंग करून घेतली आणि ही जी स्लीव्हची कटिंग होती सिम्पलच ठेवायची होती, कारण ह्या ब्लाऊजला अगोदरच वर्क होता या ब्लाऊजवर, तर त्याची पण कटिंग करून घेतली. बघा, जियांशमध्ये मध्ये दिसतच असेल तुम्हाला. त्याला मी घेऊन जेव्हा झोपेन ना, रात्री पण झालं किंवा दुपारी पण झालं ना, तर मी त्याच्यासोबत जेव्हा पडेन ना तेव्हाच तो पण जरा म्हणजे चार्जिंगलाच लावल्यासारखा आहे तो. दिवसभर त्याची चार्जिंग काही संपत नाही आणि जेव्हा झोपतो तेव्हाच असं समजायचं की आपण कसा मोबाईल चार्जिंगला लावतो तसा जियांशला चार्जिंगला लावल्या असं वाटतं. एकदम शांत झोपतो मग असं म्हणजे त्याला तो दिवसभराचा थकवाच आलेला असतो ना, रात्री काही मुलं कशी मग उठतात म्हणजे तसं त्याचं काहीच नाही, डायरेक्ट मग सकाळीच त्याला जाग येते. तर इथे बोलता बोलता एक ब्लाऊज कट झालेला आहे आपला, आता दुसरा ब्लाऊज कट करायला घेतला आणि सिम्पलच होते, म्हणजे बॅकनेक वगैरे काही डिझाईनचे नव्हते, फक्त स्लीव्जलाच डिझाईन बनवायची होती मला या ब्लाऊजसाठी. आणि जो अगोदर कट केलेला त्याला अगोदरच स्लीव्जला वर्क आहे, मग त्याच्यामुळे स्लीव्जला काहीच नव्हतं मला डिझाईन करायचं, फक्त बॅकनेकला काहीतरी करीन. त्यांचं असं काही नसतं, तुला जशी डिझाईन आवडेल तसं तू शिव असं त्यांचं असतं. म्हणजे त्यांना माहिती आहे की काहीतरी म्हणजे असं वर्क करेल किंवा काहीतरी डिझाईन करेलच ब्लाऊजवर, एकदम सिम्पल. मी माझीसुद्धा ठेवत नाही, माझ्या पण प्रत्येक ब्लाऊजला एकतर बॅक नेकला डिझाईन नसेल किंवा तर स्लीव्जला असते, स्लीव्जला डिझाईन नसेल तर बॅक नेकला असते. आणि त्यांना पण माहितीच आहे की ही एकदम सिम्पल ब्लाऊज कधी शिवत नाही, थोडी तरी डिझाईन असतेच. तर मग त्याचप्रमाणे मग घेतली यांची पण कटिंग करून या ब्लाऊजांची. बघा, हे पण मला पफ स्लीव्ज शिवायचे होते, जसं की मागे मी काही ब्लॉगमध्ये दाखवलेले होते puff sleeves, long puff sleeves आणि त्याला मध्ये जी इलॅस्टिक लावते बघा मी ते त्याप्रमाणे या ब्लाऊजला डिझाईन करायची होती. तर बघा, इथे माझी झाली दोन्ही ब्लाऊजांची कटिंग करून. असा होता माझा आजचा व्लॉग आणि व्लॉगला इथेच एंड करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा.